आज आपण अंबाजोगाई शहरामध्ये असलेली हत्तीखाना म्हणून प्रसिद्ध असलेली ही जी वास्तू आहे एका दगडातली, या ठिकाणी एका दगडामध्ये विहीर, एका दगडात मंडप आणि हत्तीखाना, जिथं दगडाचे हत्ती होऊन बसले ते वराड या ठिकाणी बुडले असे आख्यायिका जिथं आहे तेच हे हत्तीखाना आणि त्या ठिकाणी असलेली शिल्प. या ठिकाणी सोनार हक्क परिषदेचे युवा राज्य संघटक संतोषजी सोनार या ठिकाणी अंबाजोगाईत आले असता सहज त्यांच्या मनामध्ये या ठिकाणी जावं आणि पाहणी करावं अशी इच्छा व्यक्त केली. हे जे भव्य दिव्य इथं सध्या रि रिपेअरचं काम चालू आहे.
अजून पण बाकी.
हे सर्व दगडातल्या मूर्त्या, शिल्प आहे, कोरीव आहे. हे देखील शिल्पच आहे आणि
हत्ती, समोर हत्ती आहे.
ते थोडंसं सर्व रिपेअरचं काम चालू आहे. इथली डागडुगी पुरातत्व विभागाकडे या असल्या कारणाने या ठिकाणी हे सर्व
हत्ती दाखवे हत्ती.
अभियान शासनामार्फत राबविले जात आहे. एका दगडाचंच हौद या ठिकाणी आपण हौदाकडे जात आहोत. हा हौद
पाण्याचा हौद,
पाण्याचा हौद, जे की या ठिकाणी जे वराड मुक्कामी होतं त्या वराडासाठी पाण्याची व्यवस्था म्हणून त्या दगडाचं एका दगडाची विहीर किंवा हौद असं त्याला म्हटलं जातं, तोच हा हौद. आणि हे सर्व मंडप हे सगळे एका दगडात कोरीव असलेली वास्तू आहे. हा एक अद्भुत नमुना या ठिकाणी आपण पाहायला मिळतोय, जे की हत्ती,
ज्याला हत्ती खाना म्हणते तोच.
या हत्तीखाना म्हणजे प्रसिद्ध असलेला हत्ती, जे की त्या काळी सजीव होते, पण काही शापामुळे काही गोष्टीमुळे त्या ठिकाणी हत्तीचे रूपांतर दगडात झाले. हे हत्ती, हा मंडप, तो हत्ती तिकडे एक आहे. बरीचशी या ठिकाणी पडझड झालेली आहे.
बांधकाम विभागाचं काम चालू आहे.
हा, हो ना, हे सर्व पुरातत्व विभाग यांच्याच देखरेखीखाली सगळं हे आहे आणि जोरात या ठिकाणी स काम चालू आहे.
काम चालू.
अतिशय या ठिकाणची परिस्थिती पर्यटकांनी दयनीय केली आहे.
देखणे आवर्जून
मग लक्ष पुरातत्व विभागाने घातले आणि या ठिकाणी लक्ष घालून सर्व काम चालू आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी काम होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. चला, हत्तीचा आहे हा नंदी, दगडी नंदी, हा दगडी नंदी आणि मंडप. या नंदीचा स्वतंत्र मंडप आहे. नंदी त्या काळातील नंदी देखील त्याच पद्धतीचा होता, अगदी भला मोठा नंदी. परंतु आता सगळं अवशेष भगळ झालेलं असे हेच.
गाणी.
हा मंडप स्वतंत्र नंदी मंडप म्हणून प्रसिद्ध आहे. समोरचा हा दर्शनी प्रवेशद्वार, तिथं पण यायचं नाही पहा. हा प्रवेशद्वार आणि हा पुन्हा एकदा आपण त्याचं दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करत आहोत. या ठिकाणी काम चालू आहे. हेच या ठिकाणी असलेली ही नाग देवतेची या ठिकाणी कोरीव दगडातली मूर्ती दर्शनी.
पाण्याचा
हा पाण्याचा झरा जे की कायम वाहत असतो. हे नैस निसर्गाची एक दैवी देणगी आहे. आणि पायऱ्या आहेत देखील दगडातलीच आहेत. एकाच दगडामध्ये हे पुरातत्व वास्तू, हा ऐतिहासिक नमुना आणि आपण आज दिलेली सदिच्छा भेट हे सर्व पाहता
वर्ण एकदा.
हे सर्व आता इथं जोरात काम चालू आहे बरं. आपण काम दाखवण्याचा प्रयत्न करतोय. हां, मला मला घास. हा नमस्कार काका, रात्री जरा उशीर झाला हो झोपायला. अहो ते माझ्या माझ्याकडे रात्री एक दीड वाजता आले ना, काय सांगू.